परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. कधी ड्रोनद्वारे टेहळणी करून चोऱ्या सुरू आहेत, तर कधी शेतमालावर डल्ला मारायला सुरुवात झाली आहे. साकोरी येथील मनोहर पानसरे यांच्या कांदा चाळीत असलेला विक्रम अशोक साळवे यांचा ठेवलेला कांदा रात्री चोरट्यांनी डल्ला मारला. साधारणतः 80 पिशव्या चोरट्यांनी डल्ला मारला. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान त्या शेतकऱ्याचं झालं. शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या मालाचा आढावा घेतला तर शेतमालाला बाजारभाव नव्हते, तर बाजारभाव आले तर शेतमाल चोरायला सुरुवात झाली. नुकताच कांद्याला बाजारभाव वाढला आणि नेमका चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेऊन कांद्यावर डल्ला मारला. साकोरी येथील शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. याचा पोलिसांनी शोध घ्यावा हीच ग्रामस्थांकडून, शेतकऱ्यांकडून अपेक्षा केली जात आहे. Suresh Bhujbal, AB news network, Sakori.